ओ नो, आता मॅच चालू आहे. छोटे छोटे बच्चे कंपनी की मॅच है. ये कार्तिक आणि ये प्राची आणि ये गुड्डू आणि ये सोनू बॉलिंग करत आहेत. मारलेला आहे उलटा बॉल. <laughs> बॉल आता अतिशय छान अशी बॅटिंग चालू आहे. बघू बॉलिंग आम्ही करी.
वाचलो.
कॅच गेलेला आहे, कॅप्टन नाराज झाला.
Last ball.
6 ball run के लिए 4 बॉल गया
4 बॉल 16 रन, 4 बॉल 16.
बाउंड्री के बाहर. रेकॉर्ड संपलेला आहे.
ओ नो,
बाउंड्री गेलेली आहे. चला पालकी बॉल घेऊन या नुनू माय.
सोने गेलाय.
गेलाय.
22 22 रन.
ओ कार्तिकने आउट केलेला आहे. अरे अरे अरे, बॉल चुकीचा गेलेला दिसतंय. फिरसे बॉलिंग करा. वाईट गेला काय? ओ तुम्ही श्रीलंका मधून आलाय?
नाही, मुंबई.
पकडा बॉलिंग पकडो. प्राची बॉलिंग करत आहे आणि ह्या सोना मुंबईवरून आलाय म्हणतो, मुंबईसारखा दिसतोय. ओ नो, ओ आउट झालेला, आउट झाला.
आता माझी मग डॉट बॉल म्हणजे
बॅटिंग चेंज झालेली आहे. बॅटिंग आता कोणावर आली? कोणाची बॅटिंग आता? सोन्याची बॅटिंग आहे. <laughs> पार्किंग दोन्ही
चौकार.
षटकार केलेला आहे. षटकार.
आउट झाला तो. लय लांब मारला,
सिक्स सिक्स कुठे लांब गेलाय.
लांब गेला, लांब लांब. हो शानदार शानदार बॅटिंग चालू आहे. कॅच. <laughs> कार्तिकला राग आला आता, बॉल तुटून जाईन आमचा.
24 रन, 6 बॉल मध्ये 24 रन झालेला आहे.